ठाणेकरांनी 2 दशकांपासून डोळ्यात जागवलेलं स्वप्न म्हणजे Thane Metro. हे स्वप्न आता पूर्णत्वाच्या वाटेवर आहे. पण ठाणे मेट्रोला मान्यता मिळवण्यापासून ते तिला हिरवा झेंडा दाखवण्यापर्यंतचा प्रवास संघर्षमय होता. ठाण्याला मेट्रो मिळावी यासाठी शिंदे साहेबांना फक्त आंदोलन करावं लागलं नाही, तर निलंबित देखील व्हावं लागलं होतं. पुढे 2014 साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ठाणे मेट्रोचं काम सुरू केलं खरं, पण महाविकास आघाडी सत्तेत येताच त्यांनी या कामाला ब्रेक लावला. मग पुढे शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी ठाणे मेट्रोचं काम दुप्पट मनुष्यबळ, दुप्पट यंत्रणा लावून सुरू केलं. आता ठाणे मेट्रोच्या ट्रायल रनला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिंदे साहेबांनी हिरवा झेंडा दाखवलाय. येत्या डिसेंबरपर्यंत मेट्रोचा गायमुख ते कॅडबरी हा पहिला टप्पा ठाणेकरांच्या सेवेत दाखल होईल आणि ठाणेकरांचं स्वप्न खऱ्या अर्थाने सत्यात उतरेल.